Clerk main 2015 मध्ये विचारलं गेलेलं एक्झाम्पल. चला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी ऑब्झर्वेशन करा, ऑब्झर्वेशनवर डिपेंड आहे. या ठिकाणी अंशामध्ये 10 रेस टू 5, 10चा पाचवा घात कॉमन निघतो, परंतु आपल्याला ऍडजस्टमेंट म्हणून या ठिकाणी 10चा चौथा घात कॉमन काढायचा आहे. पहा, मी या ठिकाणी 10चा चौथा घात कॉमन काढलाय. का काढलाय पहा, 5 मधून 4 गेले, उरला एक 10चा एकवा घात, खाली 10 आहे, हा पण 10चा एकवा घात आहे. 6 मधून 4 गेले 2, हे पहा सेम आले. 7 मधून 4 गेले 3, हे पहा सेम आले. 8 मधून 4 गेले 4, सेम आले. 9 मधून 4 गेले 5, सेम आले. अंश आणि हा छेद कॅन्सल झाला, उरला फक्त 10चा चौथा घात. ब्रॅकेटची व्हॅल्यू आली 10 रेस टू 4. ही एक पॉवर आहे पहा या ठिकाणी 1/8. आता या ठिकाणी 10 raise to 4 into 10 raise to 1 साठी आपण हा फॉर्म्युला वापरलाय. ही जी टर्म आहे ब्रॅकेट मधल्या प्रत्येक टर्मला मल्टिप्लाय आहे, हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी आपण फॉर्म्युला वापरतोय 10 raise to a, that means a raise to m into n, a raise to m n. तर या ठिकाणी हा जो 4 आहे 1/8 ला मल्टिप्लाय होईल, आपला आन्सर येईल 10 raise to 4 by 8. 4 1 जा 4, 4 2 जा 8, 1 अप, आणि हा 1 अप म्हणजेच हे स्क्वेअर रूटचं साईन. पर्याय क्रमांक 3. आता तुम्हाला हेच एक्झाम्पल चॅलेंज म्हणून मी देतोय. 1/8च्या ऐवजी 1/12 घ्या, सोडवा, याच पर्यायापैकी तुम्हाला एक आन्सर मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.